पालकमंत्र्यांच्या दबावाखाली पोलिसांनी गुन्हे दाखल केले. तक्रार करणारे कार्यकर्ते समाज कल्याण विभागाच्या 7 कोटी फाईल वाले, इम्तियाज जलील यांचा पलटवार. तर इम्तियाज कोणत्याही परिस्थितीत गप्प बसणार नाही, नोटीस पाठवा, तुमच्या वकिलाची फीस मी देईल, शिरसाटांना उद्देशून जालीलांचा चॅलेंज. इम्तियाज जलील यांचा बोलवता धनी कोण हे मला माहीत आहे, असं वक्तव्य पालकमंत्री संजय शिरसाटांनी केलं होतं. त्यावरती जलील यांनी प्रतिहल्ला करत शिरसाट यांच्यावरती राजकीय फैरी झाडल्या आहेत.
सर, इम्तियाज जलील यांच्या विरोधात अट्रॉसिटीचा अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाय सर, तुमच्यावर जे खोटे
ते त्याच्याबद्दल मला आता तो त्या त्या माणसाच्या बद्दल बोलायचं नाही, त्याला मी योग्य ते उत्तर देईल. असे आरोप करणारे जास्त काळ टिकत नसतात.
सर, MIDCचा विषय असेल किंवा मग तुमच्या हॉटेलच्या संदर्भातला विषय असेल, तुम्हाला सातत्याने टार्गेट केलं जाते, हे महायुतीकडनंच घडतंय अशी चर्चा सुरू आहे.
कोणताही विषय असेल त्यांनी अहो, यांचे बोलवते धनी माहिती आहे, सगळं जग जाणून आहे, का करतायत, काय दुश्मनी आहे, कशामुळे होतंय, याच्या मागं कोण आहे ते सर्व जाहिरीतले शुक्राचार्य मला माहीत आहेत. कोण त्यांना हड्डी त्यांच्या तोंडात देतंय ह्याची सुद्धा मला जाणीव आहे. म्हणून मी एक योग्य मला मला माझ्यावर आरोप होताना त्याचा खुलासा करताना पूर्ण ताकदीनिशी मी करेल, थोडासा वेळ द्या.
सर, जाणून बुजून बदनाम केली जाते का?
अरे सोडा, काय करायचं त्याचं?
मी ते ऐकलेलं आहे की मी कुणाच्या बोलण्यावरून, हे माझ्यासाठी एक सर्टिफिकेट आहे, माझ्यासाठी एक सर्टिफिकेट आहे की लोकांचा माझ्यावर विश्वास किती आहे की इम्तियाज जलील कोणत्याही परिस्थितीमध्ये घाबरणार नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये मॅनेज होणार नाही. ते जे लोकांनी मला बोलवता धनी ते जे म्हणत आहे ते समजा ते तसं झालं असेल की मला हे तो डोनाल्ड ट्रम्प कॉल करत असेल, मला नरेंद्र मोदी साहेब कॉल करत असेल, माझा देवेंद्र फडणवीस साहेब कॉल करत असेल, अजित पवार साहेब कॉल करत असेल, हे माझ्यासाठी एक मोठा सर्टिफिकेट आहे की या लोकांचा विश्वास कुणावर आहे, की त्यांच्या पक्षातले लोकांवर नाही आहे, इम्तियाज जलीलवर आहे की हे माणूस हे धरला तर कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही. तुम्ही पोलिसांचा प्रेशर आणा, गुंडांचा प्रेशर आणा, जे काही करायचं आहे ते करा. आता त्यांचा हे जे प्रश्न आहे की मी माझा, ठीक आहे ना, ते समजा, मग मुद्दे काय आहे याच्या बाबतीत बोलण्यास तुम्हाला कोणी थांबवलेले आहे? तुम्ही सांगा, स्पष्टपणे सांगा तुम्ही की हे जे मुद्दे उपस्थित केलेले आहे मी खरं आहे, खोटं आहे, मी इम्तियाज जलीलच्या विरोधात काय करणार आहे. पण अशा प्रकारच्या पोलिसांचा दबाव टाकून तुम्हाला समजा शिरसाट साहेब हे समजत असेल की इम्तियाज जलील गप्प बसणार आहे, तर इम्तियाज जलील कोणत्याही परिस्थितीमध्ये गप्प बसणार नाही आहे. माझं जे मिशन आहे मी सुरू ठेवणार आहे. मी मुख्यमंत्री साहेबांना पत्र लिहिलेले आहे, मी गव्हर्नर साहेबांना पुन्हा एक पत्र कालच पाठवलेलं आहे की मला अपॉइंटमेंट द्या, आपण निष्पक्ष असेल तर मला अपॉइंटमेंट द्या, मी आपलं सगळे डॉक्युमेंट्स आपल्या हातात देणार आहे. मग कारवाई करायचं नाही करायचं आहे तुमच्या हातात आहे.
बघा, मी असे नोटिसांच्या धमक्या नाही का, हे मागच्या जे सुभाष देसाई साहेब होते पालकमंत्री, त्यांच्यावर आरोप केलं होतं की किती कोटी रुपये त्यांनी चिकलठाण्याची जमीन, इंडस्ट्रीची जमीन हे बिल्डरांना देऊन, मोठ्या मोठ्या उद्योग यांना देऊन ते पैसे घेऊन पळाले होते. मग त्यांनी सांगितलं होतं की मी त्यांना नोटीस पाठवणार आहे, कोर्टामध्ये नेणार आहे. आज एक वर्ष झालेला आहे, मी वाट बघत आहे. आणि संजय शिरसाट साहेबांना आणि त्यांच्या पक्षाकडे तर इतकं सारे वकील आहे, दुसऱ्या दिवशी त्यांनी पाठवायला पाहिजे होतं मला. दुसऱ्या दिवशी कधी पाठवणार आहे तुम्ही? मी आपल्याला 38 तासाचा वेळ देतो तुम्हाला. 38 तासामध्ये तुम्ही पाठवा मला आणि कृपा करून पाठवा. तुमच्या वकिलांची फीस मला द्यावी लागणार आहे तर मी द्यायला तयार आहे, पण कृपा करून पाठवा. फक्त हे बोलू नका की आम्ही पाठवणार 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 आणि कधीही ते नोटीस मला मिळणार नाही. आता इतक्या दिवस झाले ना, वकिलांना इतका थोडी समय लागतात हे पाठवण्यासाठी. त्यांनी कोर्टात त्यांनी स्वतःहून गेलं तर माझ्यासाठी याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काही राहणार नाही आहे. नाही तर तसंही मी त्यांना कोर्टामध्ये घेऊन जाणार आहे. त्यांनी पहल केली तर खूप चांगली गोष्ट आहे. आता मी आपल्या मार्फत त्यांना विनंती करतो, त्यांच्याकडे खूप सारे असे वकील पण आहे जे इलेक्शनच्या दिवशी ते त्यांचे पार्टनर आहे ना, अलायन्स पार्टनर जे आहे, डोणगावकर सारखे वकील पण आहे जे इलेक्शनच्या दिवशी आपल्या हे करत नाही होते की आपली वकिली करत नाही होते, ते लोकांना पैसे वाटून कशा प्रकारे लोकांना 1,500-1,500 रुपये वाटत होते, अशा प्रकारचे वकील आहे ना, त्यांना घ्या ना. हे लोक याच्यासाठीच आपल्या पक्षामध्ये आलेले आहे, यांची मदत घ्या आणि लवकरात लवकर संजय शिरसाट साहेब मला हे नोटीस पाठवा. आणि हे जे आहे हे डॉक्युमेंट, याच्या बाबतीत मी हात जोडून आपल्याला विनंती करतो, आपण आपल्या समाजाशी प्रामाणिक असेल, आपण आपल्या समाजाशी प्रामाणिक असेल तर कलेक्टरांच्या विरोध FIR दर्ज करण्यासाठी तुम्ही पहल करणार. तुम्ही जसा मला FIR करण्यासाठी तुमच्या लोकांना पाठवलेले पोलीस स्टेशनला, तुम्ही आजच्या आज तुम्ही पोलीस कमिशनरांकडे जाऊन हे जे डॉक्युमेंट महाराष्ट्र सरकारचं आहे ज्याच्यावर स्पष्टपणे लिहिलेला आहे तो शब्द आणि त्याच डॉक्युमेंटवर तुमच्या दोन मुलांच्या नावावर जे प्रॉपर्टी झालेली आहे याच्या बाबतीत तुम्ही कलेक्टर रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या विरोधात FIR दर्ज करा. मग मी मानेल की तुम्ही खऱ्या अर्थाने तुम्ही समाजाशी जुळलेले आहे, तुम्हाला समाजाची चिंता आहे.
माजी खासदार इम्तियाज जलील यांनी पत्रकार परिषद घेत छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी पोलिसांवरती दबाव टाकून गुन्हे दाखल केल्याचे आरोप केले असून गुन्हे दाखल करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना न्यायालयामध्ये खेचणार असल्याचं प्रतिपादन त्यांनी केलं आहे.
मी आपल्याला यासाठी बोलवलेले आहे की माझ्या विरोधात अनेक पोलीस स्टेशन्समध्ये तक्रार देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तक्रार देण्याचा अधिकार कोणालाही आहे, पण पोलिसांनी शहानिशा न करता माझ्या विरोधात जे FIR register केलेली आहे, मला असं वाटतं की या शहरातून पोलिसांचा अंतिम संस्कार झालेला आहे. कारण जेव्हा पोलीस आपली ड्युटी ना बजावताना फक्त एका मंत्र्यांच्या दबावाखाली अशा प्रकारचे FIR register करत असेल तर ते पोलिसिंग नाही आहे, तर नेत्यांची गुलामीसारखी झालेली आहे. मी याच्या विरोधात हायकोर्टात जाणार आणि पोलीस कमिशनर सोबत जे जे पोलीस स्टेशननी माझ्या विरोधात FIR register केलेले आहे त्यांना हायकोर्टामध्ये मी नेणार आणि हायकोर्टाला समजावून सांगणार की कोणत्या आधारावर त्यांनी FIR register केले. आधार एकच होता, मंत्री संजय शिरसाट साहेब यांचा दबाव आणि त्यांचे जे कार्यकर्ते एका पोलीस स्टेशनच्या समोर जाऊन जे बोंबाबोंब करत होते ते त्यांच्या एकेकांचा तुम्ही हे केलं की ते कोण होते, तर हे सगळे हे नेते आहे की ज्यांची 7 कोटी रुपयेची फाईल समाज कल्याण विभागामध्ये अडकलेली आहे. समाज कल्याणची स्कीम आहे 7 कोटी रुपये देण्याची आणि हे जे लोकांचे पैसे आतापर्यंत मिळालेले नाही आहे त्यांची फाईलवर संजय शिरसाट साहेबांची साईन व्हायची आहे. हे सगळे लोक क्रांती चौक पोलीस स्टेशनच्या समोर उभे राहून बोंबाबोंब करतात, पोलिसांवर प्रेशर टाकतात. आणि मी सरकारला निवेदन करणार आहे, गृहमंत्री जे आहे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हातात आहे, त्यांनी हे सगळं PIs, police inspectors आणि पोलीस कमिशनर, DCPs, ACP सगळ्यांना पर्सनली त्यांनी फोन करून विचारावा की याचा FIR करण्यासाठी कशा प्रकारे संजय शिरसाट साहेबांनी दबाव टाकला होता. त्यांचा उद्देश एकच असणार आहे की मी जे मुद्दे उपस्थित केलेले आहे त्यांनी पहिले काही गुंडांना पाठवण्याचा प्रयत्न केला की माझ्या घरावर ते शेण टाकणार आहे, म्हणजे मुद्दाला डायव्हर्ट करण्याचा एक पहिला षडयंत्र होता, त्याच्यामध्ये त्यांना सक्सेस मिळालं नाही. मग दुसरं काय करायचं की मी एक शब्द असा वापरला की ज्याच्यामुळे समाजाला ठेस पोहोचली. आता मी याचा सविस्तर खुलासा करतो आणि हे बघून आपल्यालाही आश्चर्य वाटेल की कशा प्रकारे पोलीस दबावाखाली काम करत आहे आणि हे जे मंत्री साहेब आहे त्यांनी हे जे सगळे लोकांना सोडलेले आहे माझ्या विरोधात इश्यू डायव्हर्ट करण्यासाठी. आता माझ्या हातात हे डॉक्युमेंट आहे. हे डॉक्युमेंट कोणता डॉक्युमेंट आहे? ते जे वर्ग 2ची जागा जे आमचे गोर गरीब दलित समाज SC समाजासाठी राखीव होती सरकारी जमीन आहे वर्ग 2ची, त्याच्यावर लिहिलेलं आहे याला हस्तांतर करता येत नाही, सरकारी जमीन आहे. हे जे डॉक्युमेंट आहे ते 10 एकर जागा जे संजय शिरसाट साहेबांची आपल्या 2 मुलांच्या नावावर ट्रान्सफर करून घेतली, कलेक्टर ऑफिसला दबाव टाकून हे गरीब SC समाजाचे लोकांची जमीन होती. आता या डॉक्युमेंटवर मी जे हायलाईट केलेलं आहे, हे सरकारी डॉक्युमेंट आहे, याच्यावर लिहिलेलं आहे महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन हे लिहिलेलं आहे. त्या सरकारी डॉक्युमेंटवर जेव्हा ते ट्रान्सफर केलेली आहे लँड दुसऱ्यांच्या नावावर, तर त्याच्यावर लिहिलेलं आहे हरिजन म्हणून दिलेली आहे. हे सरकारी डॉक्युमेंट्स एक वेळा नाही, दोन वेळा लिहिलेले आहे तिथे. मी फक्त वाचलो होतो. हे जे सरकारी महाराष्ट्र सरकारच्या डॉक्युमेंट आहे, सरकार म्हणतं की नाही, तुम्ही हे शब्द वापरू नका, वापरले तर आम्ही तुमच्यावर केस करणार. मग आता मी संजय शिरसाट साहेब आणि जे लोक माझ्या विरोधात पोलीस स्टेशनच्या समोर जाऊन बोबाबोंब करत होते, माझी त्यांना हात जोडून विनंती आहे, आपल्याला ठेस पोहोचली की इम्तियाज जलीलने हे शब्द वापरला, पण इम्तियाज जलीलने हे शब्द कुठून आणला? तर हे राज्य सरकारच्या, महाराष्ट्र सरकारचा डॉक्युमेंट आहे, त्याच्यावर लिहिलेला आहे हे शब्द. आता तुम्ही कलेक्टर साहेबांच्या विरोधात FIR register करा. रजिस्ट्री डिपार्टमेंटचे जे रजिस्ट्रार आहे, ज्यांनी हे इश्यू केलेले आहे डॉक्युमेंट्स, त्यांच्यावर FIR register करा. महसूल विभाग ज्यांच्या अखत्यारीत हे डॉक्युमेंट येतं, महसूल मंत्री यांच्या विरोधात FIR register करा. तुम्ही करणार नाही, कारण तुम्हाला जे देण्यात आलेला आहे आदेश ते फक्त इतका आहे की माझ्यावर खूप सारे आरोप झालेले आहे, त्याला डायव्हर्ट करण्यासाठी आता तुम्ही लोक माझ्या बचावासाठी या, मी तुमच्या 7-7 कोटी रुपयाचं फाईल करून देईल आणि तुम्ही मला पोलीस स्टेशनामध्ये जाऊन कशा प्रकारे हे इश्यू डायव्हर्ट करता येतं. तुम्हाला माहीत आहे की इतका दिवस झालेले आहे, एका प्रश्नाचंही उत्तर दिलं नाही, एका प्रश्नाचंही उत्तर दिलं नाही. मला बोलायचं नाही आहे. का नाही बोलायचं आहे? एका कॅबिनेट मंत्री, जे उपमुख्यमंत्री आणि त्यांचे पक्षातले मोठे नेते यांच्या मी खूप जवळचा आहे, जे जगाच्या सर्व मुद्द्यावर बोलतो, हे या मुद्द्यावर का बोलत नाही? आणि हे जे डॉक्युमेंट आहे मी आपल्याला देतो, या डॉक्युमेंटवर त्यांच्या दोघंही मुलांचं नाव आहे, तुषार संजय शिरसाट, सिद्धांत संजय शिरसाट. म्हणजे हे गोरगरिबांची जमीन जेव्हा आपण लाटली, आपल्याला हे पण नाही वाचायला मिळालं की याच्यावर जे शब्द आहे ते शब्द आता आपल्याला बोलण्यास मनाई आहे. मी काय केलं? मी तुमच्या डॉक्युमेंट वाचून दाखवले फक्त आणि माझ्या विरोधात FIR करतं. पोलीस कमिशनरांना मी सांगतो की साहेब, मला माहीत आहे की पोलीस डिपार्टमेंट कशा रीतीने या पालकमंत्र्यांच्या खाली दबावाखाली पोस्टिंगसाठीही हे माणूस ठरवतो.
हा, की कोणता PI, कोणता PSI कुठे जायला पाहिजे. मग तुम्ही माझ्यावर हे करत असेल तर कमिशनर साहेब, मी सांगतो की आज माझ्यासाठी या शहरातला पोलीस डिपार्टमेंट, पोलिसिंग जे आहे त्याचा अंतिम संस्कार झालेला आहे. लवकरच आपल्या डिपार्टमेंटची श्रद्धांजली सभा मी आयोजित करणार आहे. हे अशा प्रकारचे पोलिसिंग होत नाही की काही लोक, 10-15 लोक जाऊन, तुम्ही एकदा मला विचारलं असतं, तुमचे किती ऑफिसर्सला मी सांगितलं होतं की साहेब, माझ्याकडे डॉक्युमेंट आहे की याच्यावर हे लिहिलेलं आहे, तरी सुद्धा तुम्ही दबावाखाली, आणि फक्त यांच्या बाबतीत नाही तर जे जे पोलीस स्टेशनचे जे सिनियर PI आहे ते सगळ्यांना मी हायकोर्टामध्ये नेणार आहे आणि त्यांना विचारणार आहे की हे जे FIR register करण्यात आलेलं आहे ते बरोबर होता का नाही होता का.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.